आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अनिरुद्ध संजनाला जागा करतो आणि म्हणतो की मी पाणी फेकलं होतं तुझ्या अंगावर, तेव्हा ती म्हणते काही नाही, मला असं वाटलं माझ्या तोंडावर शाई फेकली म्हणून ती घाबरून उठते. तर तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की मी पाणी फेकलं होतं. इकडे मात्र अनिश ईशाला रस्त्यात भेटतो, तो म्हणतो चल मी घरी सोडतो. तर तेव्हा ती मोठ्या ॲटिट्यूड दाखवते आणि म्हणते जा तू, मला काही गरज नाही, माझं मी जाईन. आणि अनिश म्हणतो ठीक आहे मग ये तुझं तू. आणि असं म्हणून तो हेल्मेट घालतो आणि तिथून निघून जातो. तिथून तो निघून गेल्यावर मात्र काही गुंड मुलं येतात आणि ईशाला छेडू लागतात. त्यावर मात्र ईशा खूपच घाबरते आणि ती म्हणते तुम्ही काय करता आहे इथे, जा इथने. तर त्यावर ते म्हणतात आम्ही पण थांबलो आहे इथे, तुला कुठे सोडायचं आहे का सांग, आम्ही सोडू ना, मस्तपैकी मजा करू, असं तिला खूप त्रास देऊ लागतात. तर ती म्हणते तुम्ही जा इथे, नाहीतर. तर लगेच ते म्हणतात मग नाहीतर काय करणार तू, सांग जरा आम्हाला. तर तेव्हा ती खूप घाबरते, ती म्हणते बघा मी खूप ओरडेल. तर ते म्हणतात ओरड ना, बघू कोण कोण येतं आहे. त्यानंतर पुढे ती म्हणते थांबा मी आता पोलिसांना फोनच करते. तर त्यावर सुद्धा ती मुलं घाबरत नाही. इकडे मात्र ती पर्समध्ये फोन लावायला हात घालणार तेवढ्यातच अनिश पुन्हा तिथे येतो आणि तो म्हणतो बस ईशा. तर ईशा मात्र घाबरलेली असते आणि ती काही विचार करत नाही आणि तिला खूप टेन्शन येतं. तर अनिश जोरात ओरडतो ईशा बस गाडीवर. आणि असं म्हटल्यावर ईशा गाडीवर बसते आणि तो त्या मुलांनाही खूपच खडसावतो. तो म्हणतो ती बायको आहे माझी आणि मी चालेल का रे तुमच्या बायको किंवा बहिणीला असं येऊन छेडलेलं, तुम्हाला लाजा वाटत नाही का, असं रस्त्यावर मुलींना त्रास देतात, तुमच्यामुळे मुली घरातनं बाहेर पडायला घाबरतात. आणि त्यामुळे मात्र तो त्या मुलांना खूप सुनावतो आणि इकडे ईशाही खूप घाबरलेली असते, त्यामुळे आता तीसुद्धा अनिशच्या मागे बसते आणि त्यावर मात्र अनिशही त्या मुलांना खूप सुनावतो आणि तिकडे त्यांनाही लाज वाटू लागते आणि ते मान खाली घालून उभे राहतात. त्यानंतर मात्र अनिश ईशाला घेऊन तिथनं निघून जातो. दुसरीकडे मात्र आता मिहीर घरी आलेला असतो आणि अरुंधतीला टेन्शन आलेलं असतं की नक्की झालंय काय. तेव्हा अरुंधती त्याला म्हणते सांग ना पटकन, मला खूप टेन्शन येत आहे. तेव्हा घरातले सगळेच जण काळजीत असतात की नक्की झालंय काय. तेव्हा मात्र मिहीर खरं काय ते सांगतो आणि तो अरुंधतीला पार्टनरशिपची ऑफर करतो. तेव्हा मात्र अरुंधती म्हणते अरे मला नाही जमणार, हे कसं शक्य आहे. इकडे मात्र हे ऐकून संजनाला खूपच मोठा धक्का बसतो. परंतु अरुंधती आनंदात तर असते, परंतु ती काही पार्टनरशिप घ्यायला तयार नसते. ती म्हणते मला नाही जमणार, ही खूप मोठी गोष्ट आहे. परंतु घरातले सगळेच जण तिला खूप फोर्स करतात आणि तुला हे नक्की जमेल आणि तिच्यासाठी खूपच आनंदित होता. इकडे अनिरुद्ध आणि संजना मात्र खूपच वैतागलेले असतात आणि संजना डोक्याला हात लावून घेते. ती म्हणते काय हिला शिक्षण नाही काय नाही, तरी पण हा एवढा डोक्यावर घेतो आहे, मला तरी ऑफर करायचं होतं. तर तेव्हा ती म्हणते मी बोलू का, मी बोलायलाच हवं. तर मात्र तिच्या मनातलं अनिरुद्धच्या लक्षात येतं.
तेवढा तिकडे मिहीर म्हणतो, ताई तू सब अच्छे से करेगी, मेरे को पता है ना. तर त्यावर इकडे सगळेच जण खूप तिला कॉंग्रॅच्युलेशन वगैरे करू लागतात आणि सगळ्यांना फारच आनंद झालेला असतो. दुसरीकडे मिहीर म्हणतो, जसं तू कॉम्पिटिशनमध्ये माझी साथ दिली ना तसं मला खात्री आहे तू इथे सुद्धा मला साथ देशील. त्यावर कांचनही खूप खुश होते. ती म्हणते, अरे वा, म्हणजे आता मला मस्तपैकी रेस्टॉरंटमध्ये काही ना काही खायला मिळणार आहे. तर इकडे आप्पांना तिच्या वागण्याचं नवलच वाटत असतं. दुसरीकडे संजनाच्या मनामध्ये जे काही प्रकार चालला असतो तो अनिरुद्धच्या लक्षात येतो आणि इकडे कांचन तर खूपच खुश होत असते. दुसरीकडे आता अरुंधती मात्र खूपच गोंधळलेली असते की नक्की काय निर्णय घ्यावा. आणि इकडे आता कांचन म्हणते, तुम चिंता ही मत करो, हम सब संभाल लेंगे और मैं भी आएंगी उधर उधर बारीक नजर रखेंगी. असं तोडकं मोडकं हिंदी कांचन बोलत असते, परंतु तिलाही खूप आनंद झालेला असतो. इकडे आता संजनाच्या मनातलं अनिरुद्धला कळतं, त्यामुळे तो तिला तिथेच अडवतो. तो म्हणतो, नाही अजिबात नाही, मला माहिती आहे तुझ्या मनात काय चालू आहे, एकदम शांत बसायचं इथेच. तर असं म्हटल्यावर आता संजनाही गप्प बसते तिथे. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता संजना म्हणते की तुला काय वाटतं, अरुंधतीने बोलल्याप्रमाणे ती आता आपल्याला घरातनं बाहेर काढेल का? तर त्यावर अनिरुद्ध म्हणतो, काय हरकत आहे, आपला हिस्सा घेऊन आपण इथनं निघून जाऊ. तर तेव्हा ती म्हणते, तू मला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू नको, मला इथनं जायचंच नाहीये आणि मी इथून अजिबात जाणार नाहीये. दुसरीकडे यश मात्र अरुंधतीला विचारतो की आई, आता तू काय ठरवलं आहे बाबा आणि संजनाबद्दल? तर तेव्हा ती म्हणते, मी त्यांच्या हिस्स्याचे पैसे त्यांना देणार आहे. आणि त्यावर यश म्हणतो, पण तुला वाटतं का आई ते दोघं घर सोडून जातील? तर तेव्हा अरुंधती म्हणते, जसा मी माझा शब्द पाळला आहे तसा त्यांनी त्यांचा शब्द पाळायलाच हवा. इकडे मात्र अरुंधती, यश आणि अनिशला शंकाच असते की अनिरुद्ध आणि संजना घर सोडतील का म्हणून. दुसरीकडे ईशा मात्र पुन्हा अरुंधतीच्या विरुद्ध जाऊन अनिरुद्ध आणि संजनाला जाऊन भेटते आणि ती म्हणते, आईने काही केलं तरी पण तुम्ही इथनं काही जायचं नाही. आणि तिच्यासोबत अभि पण असतो आणि अभि पण त्यांना साथ देतो आणि म्हणतो की तुम्ही इथेच थांबायचं. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.